आंदेकर कोमकर टोळी युद्धातील अत्यंत धक्कादायक पॅटर्न समोर. पुण्यातील आंदेकर कोमकर टो- टोळी युद्धात एक अत्यंत धक्कादायक आणि चिंताजनक पॅटर्न समोर आलाय. सुडाच्या भावनेनं पेटलेल्या या संघर्षात भाई बनण्याच्या हव्यासापोटी मिसरूडही न फुटलेली कोवळ्या वयातील मुलं क्रूर मारेकरी बनतायत. नुकत्याच झालेल्या आयुष कोमकरच्या हत्येतही याच पॅटर्नची पुनरावृत्ती झाली आहे, ज्यामुळे ही केवळ पोलिसांपुढील नाही तर एक सामाजिक समस्या बनली आहे. गेल्या दोन वर्षात या टोळी युद्धातून तीन मोठे खून. निखिल आखाडे ऑक्टोबर दोन हजार तेवीस, VanrajAndekar सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि AyushKomkar सप्टेंबर दोन हजार पंचवीस. या तिन्ही हत्यांमध्ये एक समान धागा म्हणजे गुन्हेगारांचं कोवळं वय. या हत्यांमधील अनेक आरोपी हे अल्पवयीन किंवा नुकतेच अठरा एकोणीस वर्षांचे तरुण आहेत. मात्र त्यांनी हत्या करताना दाखवलेली क्रूरता सराईत गुन्हेगारांनाही लाजवणारी आहे. याचं ताजं उदाहरण म्हणजे आयुष कोमकरवर गोळ्या झाडणारे यश पाटील आणि अमित पाटोळे हे दोघेही एकोणीस वर्षाचे आहेत. त्यांनीच दोन हजार तेवीस मध्ये निखिल आखाडेची हत्या केली होती. मात्र त्यावेळी ते अल्पवयीन असल्यानं बालसुधारगृहात काही काळ राहून ते सहज बाहेर आले आणि त्यांनी पुन्हा एकदा हत्या केली. अल्पवयीन कायद्याचा फायदा घेत गुन्हेगारी टोळ्या या तरुणांना शार्प शूटर्स म्हणून वापरत असल्याचं स्पष्ट झालंय. या तरुणांना गुन्हेगारीकडे आकर्षित करणारा हा मुख्य घटक म्हणजे भाई बनण्याचा हव्यास. टोळीच्या म्होरक्यांचं सोशल मीडियावरील रील्स आणि व्हिडिओ पाहून त्यांच्यासारखं बनण्याच्या आकर्षणापोटी ही मुलं गंभीर गुन्ह्यांमध्ये सहभागी होत आहेत. हा हव्यास केवळ टोळी युद्धापुरता मर्यादित न राहता समाजासाठी एक मोठा धोका बनत चाललाय. या समस्येमागं सामाजिक कारणही दडले. पुण्यातील महापालिकेच्या अनेक शाळा बंद पडतायत किंवा अपुऱ्या शिक्षकांअभावी सुरू आहे, ज्यामुळे शाळेतून बाहेर पडणाऱ्या मुलांचं प्रमाण वाढलंय. शिक्षणापासून दुरावलेली हीच मुलं भाई लोकांच्या आभासी प्रतिमेला भुलून गुन्हेगारीच्या अंधारात ढकलली जात आहे. त्यामुळं हा केवळ पोलिसांचा प्रश्न न राहता एक गंभीर सामाजिक प्रश्न बनलाय.